Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण चल रे भोपळ्या टुणुक टुणुक ही गोष्ट ऐकणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एका घनदाट जंगल होते. गर्द झाडी, आंबा, फणस आणि अनेक प्रकारच्या झाडाझुडपांनी ते जंगल पूर्णपणे आच्छादले गेले होते. इतके की अगदी दिवसाही सूर्याची किरणे जंगलाच्या आतमध्ये पोहोचणे शक्य होत नसे. त्यामुळे पशु, पक्षी आणि हिंस्र प्राण्यांचा वावर जंगलात मोठ्या प्रमाणात वाढला होता. जंगलाच्या थोड्याच अंतरावर माणसाची वस्ती होती. जंगलातील वाघ, लांडग्यामुळे त्या वस्तीतील माणसे जीव मुठीत घेऊन जगत होती. त्यात त्याच वस्तीत एक म्हातारी राहत होती. तिच्या मुलीचे लग्न झाल्यापासून ती एकटीच राहत होती. तिला आपल्या मुलीची खूप आठवण यायची. म्हाताऱ्या आजीबाईने एक दिवस आपल्या लेकीकडे जाऊन तिला भेटायचे ठरवले. पण अडचण ही होती की तिच्या लेकीचं घर होतं जंगलाच्या पलीकडे. लेकीला भेटण्यासाठी म्हातारी जंगलात तिला भेटण्यासाठी तिला जंगलाच्या वाटेने जावे लागत असे. पण म्हातारी धीट होती. तिने आपल्या लेकीला भेटायचा निश्चय केला आणि न घाबरता ती भयानक जंगलाच्या दिशेने लेकीला भेटायला निघाली. झपझप पावलं टाकत म्हातारी चालत होती. वाटेत तिला एक लांडगा भेटला. तो म्हणाला, ए म्हातारे, भूक लागली मला, मी आता तुला खातो. म्हातारी मनातून खूप घाबरली, पण तिने तसे दाखविले नाही. ती म्हणाली, माझ्यात खायला आहेच काय? नुसती हाडे. लेकीकडे जाईन, चार दिवस राहीन, तूप रोटी खाईन, जाडजूड होईन आणि मग तू मला खा. लांडगा म्हणाला, तू बोलते ते खरं आहेस, पण लवकर ये हं, मी वाट पाहीन. म्हातारी म्हणाली, अगदी खरे. लांडग्याने तिला जाऊ दिले. म्हातारी पुढे निघाली. मग तिला भेटला एक वाघ. तो म्हणाला, म्हातारे म्हातारे, आता मी तुला खातो. म्हातारी म्हणाली, वाघोबा, माझ्यात खायला आहेस काय? नुसती हाडे. लेकीकडे जाईन, चार दिवस राहीन, तूप रोटी खाईन, जाडजूड होईन, येईन, मग मग तू मला खा. वाघ म्हणाला, बरं बरं, पण लवकर परत ये. हो. म्हातारी म्हणाली, अगदी खरे. वाघाने तिला जाऊ दिले. म्हातारी लेकीकडे गेली, थोडे दिवस राहिली, तूप रोटी खाऊन जाडजूड झाली. मग लेकीला म्हणाली, मुली, आता मी घरी जाते गं. लेक म्हणाली, आई, आणखी चार दिवस राहा ना. म्हातारी म्हणाली, नको गं बाई, जंगलात लांडगा माझी वाट बघतोय, वाघ माझी वाट बघतोय. मुलीला आईची काळजी समजली. ती म्हणाली, आई, हा घे मोठा भोपळा, त्यात बसून जा, म्हणजे तुला कोणी बघणार नाही आणि सुखरूप घरी पोहोचशील. म्हातारी भोपळ्यात बसली आणि म्हणाली, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक. भोपळा पळत पळत निघाला. जंगलात भेटला वाघ. तो म्हणाला, भोपळ्या भोपळ्या, म्हातारीला पाहिलेस का? भोपळ्यातून आवाज आला, नाही. म्हातारी म्हणाली, म्हातारी बितारी मला नाही. मग भोपळा म्हणाला, ठाऊक आहे. भोपळा पळत सुटला. वाघाला संशय आला. तोही भोपळ्याच्या मागे पळत सुटला. वाटेत भेटला लांडगा. त्याने भोपळ्याला अडवले. म्हातारीला बाहेर काढले. मग म्हणाला, म्हातारे, मला फसवतेस काय? आता मी तुला खाणार. एवढ्यात वाघही तेथे आला. तो म्हणाला, मीच खाणार म्हातारीला. लांडगा म्हणाला, मी खाणार. वाघ म्हणाला, मी खाणार. दोघांचे भांडण जुंपले. ते पाहून म्हातारी गुपचूप भोपळ्यात बसली आणि म्हणाली, भोपळ्या टुणूक टुणूक. वाघ आणि लांडगा भांडत बसले आणि म्हातारीचा जीव वाचला. सारांश. तात्पर्य म्हणजे वाघ आणि लांडग्यांपुढे आपला काय आता टिकाव लागणार नाही हे म्हातारीला कळून चुकले होते. संकटात असताना देखील आजीबाईला भन्नाट युक्ती सुचली. युक्ती फोल ठरून देखील वाघ आणि लांडग्याची जेव्हा लढाई सुरू झाली तेव्हा म्हातारीने धूम ठोकली आणि स्वतःचे प्राण वाचवले. तात्पर्य म्हणजे शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. शत्रू बलाढ्य असले तरीही हुशारीने स्वतःचा जीव संकटकाळी वाचवता येऊ शकतो. तर फ्रेंड्स, कसा वाटला माझा व्हिडिओ? तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.